देशातील चौवेचाळीस लाख सरकारी कर्मचारी व अडुसष्ट लाख पेन्शन धारकांसाठी नवीन वेतन आयोगाबाबत आत्ताची मोठी आनंदाची बातमी. नवीन वेतन आयोग आठवा याबाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिल्यानंतर सद्यस्थिती याबाबत प्रारंभिक कामे सुरू झाली आहेत. नवीन वेतन आयोगाच्या कामकाजासाठी केंद्र सरकारकडून देशातील भारतीय प्रशासन सेवेतील कार्यरत अधिकाऱ्यांकडून इच्छुकता मागविण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून लाक्षणिक वाढ लागू केली जाणार आहे. नवीन वेतन आयोग लागू होण्यास विलंब होईल, परंतु प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून फरकास लागू केले जातील. पगार व पेन्शनमध्ये तब्बल तीस ते चौतीस टक्केपर्यंत होईल वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन व पेन्शनमध्ये तब्बल तीस ते चौतीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. तर यामुळे शासनाच्या तिजोरीवर तब्बल एक पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोगातील ठळक वैशिष्ट्ये. नवीन वेतन आयोगात किमान फिटमेंट फॅक्टर दोन पट तर कमाल दोन पॉईंट सदुसष्ट पट प्रमाणे पगार वाढ करण्याची कर्मचारी युनियनची मागणी आहे. देय भत्ते हे बाजार मूल्यानुसार अदा होणार. दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून सुधारित वेतन आणि पेन्शनचा लाभ. कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांप्रमाणे उत्कृष्ट कामाबद्दल वाढीव पगार तसेच अतिरिक्त कामासाठी अतिरिक्त वेतन बोनस देण्याची कर्मचारी युनियनची मागणी. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole.